आंबेगाव शिरूर विधानसभा निवडणूक चांगलीच गाजली. अगदी शेवटपर्यंत काय होईल याची कोणालाही शाश्वती नव्हती. कधी दिलीप वळसे पाटील आघाडीवर तर कधी देवदत्त निकम आघाडीवरती. शेवटपर्यंत सगळे संभ्रमात होते. तशी लढाई ही अटीतटीची होती. दिलीप वळसे पाटील आणि देवदत्त निकम यांच्यात काटेकी टक्कर आपण सगळ्यांनीच पाहिली. वळसे पाटील समर्थक आणि देवदत्त निकम समर्थक या दोन्ही समर्थकांना वाटत होतं की माझा उमेदवार निवडून येणार. प्रत्येक फेरीला कार्यकर्त्यांची धाकधूक वाढत होती. अतिशय अटीतटीने मतमोजणी झाली. गेल्या 35 वर्षात प्रथमच अटीतटीची मतमोजणी झाल्याचे पाहायला मिळालं. शेवटच्या फेरीअंती वळसे पाटील हे 1523 मतांनी विजयी झाले. अगदी निसटत्या फरकाने वळसे पाटील विजयी झाले. सहकार मंत्री वळसे पाटील हे विजयी झाल्याचे समजताच कार्यकर्त्यांनी आंबेगावात गाजावाजा दिलीपराव एकच राजा या गीतावर अक्षरशः ठेका धरून जल्लोष साजरा केला. वळसे पाटील हे आठव्यांदा विजयी झाल्यानंतर सर्व स्तरातून त्यांचं कौतुकही करण्यात आलं. शेवटी गुरु शिष्याच्या लढाईत गुरुनेच बाजी मारली.